Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर मला काहीच काम नव्हतं म्हणून मग म्हटलं चला ब- आपली रूम तरी स्वच्छ करून घेऊया. तर माझी पर्स होती ती एकदम मस्त क्लीन क्लीन चकाचक केली होती पुसून, कारण त्याच्यावर खूप जास्त धूळ बसली होती. स रोज रोज येता जाता गाडीवर खूप धूळ बसते. आणि नंतर जी लॅपटॉपची बॅग आहे ती भैयाच्या रूममध्ये ठेवायची होती नेऊन. आणि मग माझ्या काही आठवणी होत्या की सावी जन्मण्याच्या अगोदर आम्ही खूप सुंदर अशा आम्ही मेमरीज क्रिएट करून ठेवलेलो. मी असंच वर असं छान असे ठेवत होते फोटो येते. आणि ही जी फ्रेम आहे ती बघा एकदम सुंदर लाईट लावल्यानंतर आमच्या दोघांची फोटो दिसते त्यात. आणि मग ते काचचं आहे. आणि जेव्हा सावी मोठी झाली, सहा महिन्याची सात महिन्याची, तेव्हा ती ऐकतच नव्हती, ती सारखं ती पाडायला लागली खाली. मग मी आम्ही सगळं काढून दुसऱ्या रूममध्ये ठेवलं होतं. पण आता सावी गुड गर्ल झाली आहे, ती काहीच नाही पाडत, छान छान बघते आहे फक्त. म्हणून मग म्हटलं ठेवूया सुंदर, आता सजवून परत एकदा ठेवावं म्हटलं मेमरीज. तर सा जी आत्ता मी फोटो दाखवली ती मॅटर्निटी शूटची होती आणि तेव्हा माझी बाळ माझ्या पोटात होतं नऊ महिन्याचं. तर ते मेमरीज सगळ्या आठवत होत्या. आणि सुंदर असं तिथं अगोदर क्लीन केलं मी, सगळं तिथलं काढलं आणि हे असं मी ठेवलं आहे मेमरीज क्रिएट करून. आणि वर पण आमच्या दोघांची एक फ्रेम आहे, ती आम्हाला गिफ्ट भेटलेली आमच्या ॲनिव्हर्सरीला. आणि मग आता जे मध्ये स्पेस उरलं आहे ना तिथे मी सावीचे फोटो ठेवणार आहे, खूप सुंदर मोठा फ्रेम करून घेणार आहे. आणि त्यातल्या त्यात एक खराब गोष्ट झाली म्हणजे माझी पैंजण तुटली. तर पैंजणला तीन वर्ष झाले, अधिक महिन्यामध्ये मम्मीने घेतली होती गेल्या गेल्या अधिक महिन्यात, म्हणजे तीन वर्षाखाली ते तेव्हाची. तर आता म्हटलं चला दुसरी घ्यायची वेळ आली आहे. आणि सावी तुम्हाला बघा बाय करते, तिला हेअरस्टाईल दाखव म्हणत होती, ती तिनं तोंडच दाखवत होती.